सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
ऊस हंगामाऐवजी फसवणुकीची ‘कापणी’, भिलवडी पोलिसांनी मुकादमास गुजरातेत पकडलं. ऊसतोड कामगार पुरवतो असं सांगून तब्बल आठ लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुजरात येथील एका मुकादमाला भिलवडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. राजूभाई गणपतभाई पवार, राहणार रावचोंड, तालुका अहवा, जिल्हा डांग, गुजरात असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून या गुन्ह्यात आणखी एका साथीदाराचा सहभाग असल्याचे उघड झालं आहे. नितीन राजाराम ढेरे, वय त्रेचाळीस, राहणार खटाव, तालुका पलूस यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल केली होती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, नितीन ढेरे यांचा शेती व ऊस वाहतुकीचा व्यवसाय आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या ऊसतोडणी हंगामासाठी त्यांनी क्रांती अग्रणी साखर कारखाना कुंडल येथे ऊसतोड कामगार पुरवण्यासाठी राजूभाई पवार आणि मोहनभाई सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधला होता. या दोघांनी पंधरा कोयत्यांसाठी तीस मजूर उचल म्हणून आरटीजीएस आणि रोख स्वरूपात मिळून एकूण आठ लाख नऊ हजार पाचशे पंधरा रुपये घेतले. मात्र ठरल्याप्रमाणे कामगार न पाठवता त्यांनी ढेरे यांची सरळ सरळ फसवणूक केली. या प्रकरणी ढेरे यांनी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर भिलवडी पोलिसांनी तपास सुरू करून गुजरातमध्ये पथक पाठवले. पोलीस हवालदार अरविंद कोळी व रामचंद्र गायकवाड यांच्या पथकाने बावीस सप्टेंबर रोजी गुजरातेत जाऊन आरोपी राजूभाई पवारला अटक केली. या गुन्ह्याचा पुढील तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करत आहेत.